खरं तर डॉक्टर कांबळी यांचे आणि त्यांचे कुटुंबीय हे सामाजिक बांधिलकी ठेवून नोबल प्रोफेशन म्हणून गेली वर्षानुवर्ष डोंबिवली शहरामध्ये आणि ठाणे जिल्ह्यामध्ये काम करतायत. राजकारणामध्ये ज्यावेळेला लोकप्रतिनिधी म्हणून मी जेव्हा काम करतो त्यावेळेला आमच्याकडे येणारे अत्यंत गरीब पेशंट्स आणि मग त्या गरीब पेशंटकडे जर पैसे नसतील तर काय कोणाकडे पाठवावं, त्यावेळेला नेहमीच वर्षानुवर्ष डॉक्टर कांबळींकडे पाठवण्याची एक प्रथा आणि परंपरा ही आमच्याकडे आहे. आणि आज त्यांच्या या संपूर्ण कारकिर्दीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. सेवाव्रतीच्या माध्यमातून ते सातत्याने काम करतायत. त्यांनी एक ट्रस्टही तयार केली आहे आणि त्या ट्रस्टमध्ये त्यांचा मुलगा हा स्वतः त्या ठिकाणी सेवा देण्याचं काम करतो. आणि आज त्यांनी वृद्ध आणि गरजू अशा व्यक्तींना ज्यांना दातांचा अतिशय त्रास होतो आणि मग त्यांना कवड्या लावाव्या लागतात आणि ते ट्रीटमेंट न परवडणारी आहे, आणि मग अशा महाराष्ट्रातील गरजूंना त्यांनी पंच्याहत्तर जणांना तसा कवड्या देण्याचं ठरवलं आणि आजचा तो दिवस होता. खरं तर आम्ही सर्वजण अत्यंत आनंदी आहोत की त्यांचं त्यांनी सुरू केलेलं सेवाव्रती काम ही त्यांची पुढची पिढी ही सुद्धा करण्याचं काम करताय. मी त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.